महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री तथा आमदार अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज नाशिक शहरात राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या विविध शाखांचं उद्घाटन करण्यात आलं. बूथ तिथे शाखा आणि शाखा तिथे झाडे या उक्तीप्रमाणे राज्यात एकूण 5000 शाखांच्या उद्घाटनाचा धडाका सुरू झालाय. याप्रमाणे आज नाशकात सिन्नर फाटा, बिटको पॉइंट, दत्त मंदिर चौक, उपनगर चौक, पाण्याची टाकी, इंगळेनगर, छत्रपती चौक, सैलानी बाबा, राजराजेश्वरी चौक, जत्रा हॉटेल, नवीन आडगाव नाका, त्रिमूर्ती नगर, संतोष हॉटेल आडगाव नाका, पंचवटी कारंजा, फुलेनगर, शाहूनगर, अशोकनगर, सातपूर कॉलनी, सातपूर गाव, त्रिमूर्ती चौक, पवननगर, उत्तमनगर, स्वामी समर्थनगर चौक, चेतनानगर, राणीनगर आदी 25 ठिकाणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या शाखांचं उद्घाटन राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष संग्राम कोते पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रारंभी राष्ट्रवादी काँग्रेस युवा प्रदेशाध्यक्ष संग्राम कोते पाटील यांचं ढोल ताशा आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आलं. दरम्यान उपस्थित मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. या शाखांच्या माध्यमातून सर्व लोकांचे प्रश्न सोडवण्यात येणार असल्याची माहिती राष्ट्रवादीचे माजी शहराध्यक्ष अर्जुन टिळे आणि प्रदेशाध्यक्ष संग्राम कोते पाटील यांनी दिली.
आणि जेवढ्या शाखा त्यांनी केलेल्या असतील इथे, त्या सगळ्या शाखा प्रमुखाला मनापासून शुभेच्छा देतो. पण त्यांनी एकच काम केलं पाहिजे का नुसतं शाखेचा बोर्ड लावला म्हणून शाखाचं उद्घाटन होत नाही, तर खऱ्या अर्थाने जनतेचं आपण काम केलेलं पाहिजे. आज आपण विरोधी पक्षामध्ये आहे, विरोधी पक्षामध्ये खूप चांगलं काम करता येतं. सगळ्या छोट्या मोठ्या जे लोक असतील, गोरगरीब असतील, यांचे आपण जर चांगले प्रश्न सोडवले तर मनापासून मला असं वाटतं की राष्ट्रवादी या जनसामान्यामध्ये रुजल्या जाईल आणि हे सगळे पदाधिकारी आज जे शाखा प्रमुख झालेले, पदाधिकारी झालेले, हे सगळे याचं कार्य करतील अशी मी सगळ्यांकडनं अपेक्षा करतो. जय हिंद.
शहरामध्ये प्रभाग तिथं राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या 4 शाखा आणि ग्रामीण भागामध्ये गाव तिथं राष्ट्रवादी युवक काँग्रेस अशा या उपक्रमाची प्रमुख संकल्पना आहे. त्याच्या अंतर्गत 5000 शाखा आम्ही सबंध राज्यामध्ये युवक संघटनेच्या काढतोय. 2 लाख नवीन कार्यकर्ते या शाखेंच्या माध्यमातून पक्षाच्या मुख्य प्रवाहामध्ये सहभागी होणार आहेत. या शाखेंच्या माध्यमातून सार्वजनिक आणि युवकांच्या प्रश्नांवर त्या त्या परिसरामध्ये काम केलं जाईल आणि येणाऱ्या 30 नोव्हेंबरपर्यंत आम्ही या उपक्रमाची व्याप्ती सर्वदूर सबंध महाराष्ट्रामध्ये करून 30 नोव्हेंबरपर्यंत आम्ही या शाखेचं उद्दिष्ट पूर्ण करणार आहोत.
या उद्घाटनाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे रंजन ठाकरे, मनोहर कोरडे यांच्यासह राष्ट्रवादीचे युवक काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रोहन दानी, नाशिक.